उद्या जे आहे 24 एप्रिलला बच्चू कडू यांची सभा होणार होती, त्याला रीतसर परवानगी सुद्धा जे आहे पोलीस प्रशासन दिली होती. मात्र नवनीत राणाच्या प्रचारात अमित शहा जे गृहमंत्री आहेत तेही जे आहे उद्या त्यांनी इथे सभा घेतली. त्यामुळे प्रहारचे जे सभा आहे त्यांना कॅन्सल करा जे आहे वातावरण ते आतमध्ये बच्चू कडू आहे, त्यानंतर जे उमेदवार आहे दिनेश बूब तेही आतमध्ये बसले आहे. पोलीस जे आहे एकंदरीत भाजपासाठी काम करताना दिसत आहे, असा आरोप जे आहे इथे करण्यात आलेला आहे. आपण प्रहारचे जे कार्यकर्ता आपण पाहू शकतो की प्रहारचे कार्यकर्ता जे आहे इथे रस्त्यावर असलेले आहे. आतमध्ये जे आहे बच्चू कडू सुद्धा आहे. आपण कार्यकर्त्याशी बोलूया की काय नेमकं वाटतं. तर काय प्रहारला जागा म्हणजे वेळ दिली होती, आपली सभा होती, अमित शहाने सभासाठी आता जागा दिल्यानंतर आपली सभा कॅन्सल करायला काय सांगणार?
नाही, आपली सभा कॅन्सल नाही होऊन देणार आपण. आम्ही इथून हटणार नाहीये. सभा तर आपलीच होणार आहे. हे प्रहार आहे. इथं अमित शहानी किती पण दडपणशाही आणली पोलिसांवरती केली तरी आम्ही हटणार नाही. ही सभा प्रहारची होणार म्हणजे आम्ही
सर परवानगी मिळालेली होती, आम्हाला सर परवानगी मिळालेली होती. हे दडपशाही चालू आहे यांची, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, यांची दडपशाही चालू आहे, पण विजय हा आमचाच होणार आहे.
आपल्या संविधानाशिवाय कोण मोठा होणार नाही आणि कोण मोठा झाला पण नाही आहे. हे आम्ही नियमानुसार परमिशन घेतलेली या सभेची, पण इथे अमित शहा सारखे लोक येतात आणि आमच्याकडून परमिशन छिनून घेतात आहे, पण हे आम्ही होऊन देणार नाही, कारण आम्ही इथून उठणार नाही जेव्हा आम्हाला परमिशन भेटत नाही.
हा, देशाचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या सुरक्षेसाठी जे आहे आपलं जे आहे सभा कॅन्सल करण्याचं ते सांगत आहेत.
कारण ही परमिशन ही सभा कॅन्सल करण्याचा काच विचार केला माहिती, कारण त्यांना माहिती आहे आमचे दिनेश भाऊ हे जिंकून येणार आहे, त्याच्यामुळे आम्हाला ती ही सभा मोठी आम्ही सभा ही मोठ्या ह्याच्याने करणार आहे, ती आम्हाला करू देत नाही आहे.
बच्चू भाऊ बघा, आप ये थोडं जवळ आहे बच्चू भाऊ.
उमेदवार नवनीतजी राणा ह्या महिला आहे, लेडीज आहे, महिलेला आपण मान देतो, त्यांच्या विरोधात नारे देऊ नका, रवी राणाच्या विरोधात नारे द्या परवा नाही, पण एका महिलेच्या विरोधात नारे देऊ नका.
बच्चू भाऊ कडू जे बोलतायत.
दुसरी गोष्ट, तुम्हाला हे माहीत झालं पाहिजे म्हणजे कसा आपल्यावर अत्याचार होतं, कशा हा अत्याचार तुमच्या घरापर्यंत येणार आहे. आता लक्षात घ्या, हा सायन्स कोर मैदान येथील कायदा सुव्यवस्थाबाबत पोलीस आयुक्तांना रेड्डी साहेब, हे रेड्डी साहेबाले पत्र लिहिलं. आपले संतोष जोशी मुख्य अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांनी लिहिलं का प्रहार जनशक्ती पक्षाला 23, 24 आणि 24, 23, 24 या तारखेला आपण मैदान दिलेलं आहे, पण राणानं मैदानावरचा मंडप काढला नाही, तो तातडीनं काढावा असं पोलीस आयुक्ताला सांगितलं. उलट पक्ष पोलिसांनी हा मैदान न काढता का प्रचार थांबवला आहे, आचारसंहितेचा भंग केलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का कशा प्रकारची आरोप म्हणून आम्ही घुसलो. दुसरे असते तर यांनी अधिक प्रॉब्लेम केला असता. आणि का पोलीस बंद विनंती करण्यात येत आहे जेणेकरून सदर ठिकाणी कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा, शांतता भंग होणार नाही असे सीओ सांगतो पोलीस आयुक्ताला. पोलीस आयुक्त पोलीसवाले आणि या सीओना इथली जागा 22/4/2024 ला विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा अमरावती यांनी जीप महर्ष माध्यमिक शाळा सायन्स कोर अमरावती येथील शाळेचे मैदान प्रचार सभेकरिता मागितलेल्या कालावधीत 23-24 पर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत अर्ज केला होता, पण त्यांचा अर्ज 22 तारखेला फेटाळला आहे. काय म्हटलं शिक्षण अधिकाऱ्यानं? या निवडणुकीच्या विभागातून आम्हाला जे संदेश आला, निवडणुकीच्या कायद्यानुसार निवडणूक विभागाकडून प्राप्त मार्गदर्शक सूचनेनुसार सदर दिनांकास जीप सायन्स कोर अमरावती येथील मैदान आरक्षित असल्याने आयोजक विनोद गुहे निवडणूक प्रतिनिधी भाजपा यांना मैदान उपलब्ध करून देता येणार नाही. आता हे पत्र दिल्यावर तो रवी राणा म्हणते आम्ही नौटंकी करून आलो. याला कोणत्या शब्दात बोला, मला शब्द नाही आहे. अरे हे मस्ती आली कुठून? हे मस्ती कुठून आली? तुम्हाला परवानगी, या मैदानाची परवानगी 22 तारखेला नाकारली आहे आणि पोलीस आम्हाला अडवते आहे, पोलीस आपल्याला अडवते आहे. हे पोलीस पार्टीचे आहे का कायद्यानं चालणारे आहे? यांनी कायदा पोलिसांनी, आम्ही वर्दीचा सलाम करतो, वर्दी असल्यामुळे आपण काही करत नाही, वर्दीची इज्जत आपण ठेवली पाहिजे, पण पोलीसच जर वर्दीची इज्जत ठेवत नसेल तर मग काय केलं पाहिजे? अरे तुम्ही आमचा प्रचार थांबवला, आमच्या सभा थांबवल्या, उद्या आमचा प्रचार. काल परवा एका पोलीस ठाणेदारानं पत्र दिलं का जास्त जोरानं शिट्टी नका वाजू.
मग तुम्ही हे दबावापोटी करता का? तुम्हाला पैसे आले? आम्हाला आमची प्रचार सभा थांबवासाठी किती पैसे आले तुम्हाला? किती पैसे खाल्ले तुम्ही? आणि मला असं वाटतं का निवडणूक आपण जन आंदोलन म्हणून स्वीकारले होते आणि आता हे आंदोलनच आपण करू, आंदोलन करून निवडणूकच जिंकू आपण.
बच्चू कडू जे आहे ते बोलले आणि आरोप जे आहे त्यांनी पोलिसांवर लावलेला आहे आरोप आणि स्पष्ट सांगितलं आहे की आपण बघा आक्रमक झालेले लोक आहे, गेटवर करताना दिसत आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे नागपूर अमरावतीत जे आहे कार्यकर्ता आक्रमक झालेले आहे, पोलीस एका बाजूला आहे आणि त्यानंतर आपण बघा की काय काय विषय आहे. येथे जे आहे पोलीस कर्मचारी आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद होताना दिसत आहे. हे चित्र सध्या जे आहे ते इथे आणि पोलीस आणि कार्यकर्ता आमने सामने आले आहे. असं चित्र आहे. हे चित्र जे आहे अमरावती सायन्स कॉलेज कडे दिसत आहे. पोलीस आणि कार्यकर्ता आमने सामने आहे असं चित्र आहे.
भाऊ, सगळ्यांना पैसे खाल्ले इथं. हा मैदान 24 तारखेचा कार्यक्रम बच्चू भाऊचा होता, परमिशन आम्ही घेतले. तुम्ही इथं बीजेपीचा कार्यक्रम घेता, तो रेल्वे स्टेशन तुम्ही विकत घेतला. हा मैदान पण विकत घ्यायची तयारी आहे का? तुम्हाला उत्तर आहे, प्रश्न आहे, तुम्ही उत्तर द्या. आम्ही एवढं तरी सांगतो, ज्या माणसाला दिव्यांगासाठी हा मंत्रालय घेतलं, ज्या दिव्यांग मंत्रालयाचे माननीय आमदार बच्चूभाऊ कडू आहे, त्यांच्यासोबत एक एक कार्यकर्ता खंबीरपणे उभे आहे भाऊ, खंबीरपणे. हे सभा इथं लाखोच्या संख्येने होणार आहे, जन आंदोलन म्हणून होणार आहे.
कार्यकर्ता जे आक्रमक झालेले आहे. आतमध्ये चित्र दाखवायचा प्रयत्न करू दादा, एक मिनिट. आतमध्ये चित्र काय आहे की इथे जे आहे प्रहारचे जे सिटी ज्यांना जे चित्र मिळालं, जे चिन्ह मिळालं, त्या सिटी घेऊन जे आहे कार्यकर्ता आहे. आतमधलं चित्र पहा, पोलीस जे आहे आतमध्ये आहे आणि बच्चू कडू जे आहे तिथे आहे. आता नेमकं काय इथे परमिशनचा विषय आहे. उद्या जे आहे दोन सभा होणार होते, एक प्रहार जनशक्ती पार्टीची सभा होणार होती, त्यासोबत जे आहे भाजपा सभा होणार होती. परमिशन जे आहे आधी जे आहे पोलिसांनी दिला होता. नंतर जेव्हा अमित शहा येणार आहे माहीत पडलं, त्यानंतर जे आहे एकंदरीत या सभेसाठी जे परमिशन डिनाईल करण्याचं चित्र आहे, त्याचमुळे येथे जे आहे मोठा वाद जे आहे सध्या चित्रात दिसत आहे आणि जे प्रहारचे कार्यकर्ता जे आहेत ते तुम्हाला आक्रमक होताना दिसत आहे.